पोलादपूर शहराचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ महाराज यांची ग्रामप्रदक्षिणा मिरवणूक सलग 20 तास संपन्न. शिमगा उत्सवासाठी सानेवर विराजमान झालेले श्री काळभैरवनाथ यांची ग्रामप्रदक्षिणा मिरवणूक रंगपंचमीच्या दिवशी पहाटे 5 वाजल्यापासून रात्री 1 वाजेपर्यंत पोलादपूर शहरातील सर्व नगरातून मोठ्या भक्तिभावाने व जल्लोषात संपन्न.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.